भारताची पहिली जनजातीय राणी दुर्गावतीनं मुघलांशी दोन्ही हातांनी तलवार चालवून लढत इतिहास रचला. तिला तीन बाण लागले, त्यातला एक बाण तिच्या डोळ्यातून गेला, पण तरीही ती लढत राहिली. आपल्या सैन्याच्या मदतीनं तीन हजार मुघल आक्रमकांना तिने ठार मारलं. मात्र मुघलांसमोर ती कधीच झुकली नाही. स्वाभिमान जपत स्वतःच्या पोटात कट्यारीनी भोसकून वीरगती पत्करली, पण हार मानली नाही. आज ऐकूया तिच्या शौर्याची कहाणी. शूर योद्धा राणी दुर्गावतीचा जन्म पाच ऑक्टोबर पंधराशे चोवीस रोजी उत्तर प्रदेशातल्या बांदा इथल्या कलिंजर जिल्ह्यामध्ये महाराजा कीर्तिसिंह चंदेल यांच्या घरी झाला. पंधराशे चाळीस मध्ये दुर्गावतीचं गडकटंगचे महाराज संग्रामसिंह यांचा मुलगा दलपत याच्याशी लग्न झाले. पंधराशे चव्वेचाळीस मध्ये राणीने वीर नारायण या मुलाला जन्म दिला. पंधराशे अठ्ठेचाळीस मध्ये राजा दलपत शाह यांच्या मृत्यूनंतर वीर नारायण याचा अभिषेक करण्यात आला आणि राणी दुर्गावती त्याच्या नावानं राज्यकारभार चालवू लागल्या. त्यावेळी त्या फक्त पंचवीस वर्षाच्या होत्या. गडकटंग राज्यात एकूण बावन्न किल्ले आणि सत्तर हजार गावं होती. जेव्हा मुघलांच्या प्रभावाखाली असलेले राणीचे दीर चंद्रसिंह यांनी तिला बुरखा घालण्यास सांगितलं, तेव्हा राणी दुर्गावतीने त्याला स्पष्टपणे नकार दिला आणि म्हणाली, गोंडांनी बुरखा घालण्यास कधीपासून सुरुवात केली? ही प्रथा कोणासाठीही चांगली असू शकत नाही. परंतु मुघल आक्रमक अकबराला राज्यकारभार कुशलतेने सांभाळणारी लोकप्रिय राणी दुर्गावती डोळ्यात खुपायला लागली. अकबराने प्रस्ताव ठेवला की जर तिला युद्ध टाळायचं असेल तर तिने तिचा सफेद हत्ती सरमन आणि तिचा विश्वासू मंत्री आधारसिंह यांना त्याला भेट म्हणून पाठवावं. अर्थातच राणी दुर्गावतीनं हा प्रस्ताव धुडकावून लावला. मग डिवचल्या गेलेल्या अकबरानं आसिफ खानला तिच्या गढीवर हल्ला करण्यासाठी सैन्यासह पाठवलं. राणी दुर्गावतीनं युद्धभूमीवर आसिफ खानला पराजित केलं आणि अखेर तो जीव वाचवत कसाबसा पळून गेला. या युद्धात तीन हजार मुघल सैनिक मारले गेले. तेवीस जून पंधराशे चौसष्ट रोजी आसिफ खाननं पुन्हा एकदा दुप्पट ताकदीनं राणी दुर्गावतीच्या राज्यावर हल्ला केला. राणी दुर्गावतीच्या सैनिकांनी बरेल्याच्या या ऐतिहासिक युद्धात मुघलांना पराभूत केलं. राणी जिथं जिथं जात होती तिथं तिथं ती शत्रूच्या सैनिकांना संपवत होती. दोन्ही हातांनी सफाईने तलवार चालवणं हे तिचं कौशल्य होतं. चोवीस जून रोजी युद्धादरम्यान राणी दुर्गावती शौर्याने लढत असतानाच अचानक एक बाण तिच्या हातावर लागला. मात्र राणी घाबरली नाही. तिने लगेचच तो बाण काढला आणि फेकून दिला. त्यातून राणी सावरतीये तोच दुसरा बाण तिच्या डोळ्यात लागला. पुन्हा एकदा धैर्य आणि संयम दाखवत राणी दुर्गावतीने तोही बाण काढला आणि फेकून दिला. मात्र असं म्हणलं जातं की या बाणाचं टोक तिच्या डोळ्यातच राहिलं. राणी या प्रहारातून पुरती सावरली नव्हती, तोच तिसरा बाण मात्र तिच्या मानेवर लागला. आणि आता आपला अंत जवळ आला आहे हे जाणत राणीने मंत्री आधारसिंह याला तलवारीने आपली मान कापण्यास सांगितलं, पण त्याने नकार दिला. अखेर जबलपूरमधील बरेला इथे राणीने स्वतःच्या पोटात कट्यार भोसकून घेत आणि आपला स्वाभिमान आणि देशाप्रती कृतज्ञता बाळगत बलिदान दिलं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मुघल आक्रमक अकबराला महान दाखवण्यात आलंय, पण खरी महान तर ती वीरांगना राणी दुर्गावती होती, जिने सत्तेला नाही तर आत्मसन्मानाला महत्त्व देत हौतात्म्य पत्करलं.